कोपरगाव तालुक्यातील घारी परिसरात एका शेतात बेपत्ता असणाऱ्या महिलेचा मृतदेह आढळून आला असून सदर महिलेचा घातपात झाला असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील घारी येथील संगीता वसंत त्रिभुवन, वयवर्ष 49, ही 20 जानेवारी 2025 रोजी बेपत्ता असल्याची तक्रार कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलीस या बेपत्ता असणाऱ्या महिलेचा शोध घेत होते. मात्र आज गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी दुपारच्या सुमारास घारी येथील एका शेतात सदर महिलेचा मृतदेह मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती कोपरगाव तालुका पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपले पथक घेऊन घटनास्थळी दाखल होत मृतदेहाचा पंचनामा करत सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठविण्यात आला आहे. संगीता त्रिभुवन हिचा घातपात झाला असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला आहे.
सोमवारी ती सकाळी 10 वाजता गेली. 10 वाजता गेले असताना ती दररोज जात होती. आम्हाला वाटतं येईन 4 वाजता, 5 वाजता. ती काय आलीच नाही. तिथून पुढं आम्ही पाहायला सुरुवात केली. त्या गोष्टीला 4 दिवस झालेले आज. तर प्रेत सापडलेले आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल केली?
हो, दाखल केली ना.
किती तारखेला केली?
हां, 20 तारखेला.
आज त्यांची या ठिकाणी डेड बॉडी भेटते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, घातपातचा हे संभव आहे. घातपात झालेलाच आहे. त्याची चांगली चौकशी करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.
त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलिसांनी तपास सुरू केला आहे. संगीता हिचा घातपात झाला आहे की नाही, तिचा मृत्यू कसा झाला, हे सर्व पोलीस तपासानंतरच स्पष्ट होईल.